Hello guys, welcome to my vlog. तर आज चालली आहे मी शॉपिंगला. तर आज पंधरा ऑगस्टची सुट्टी आहे आणि सकाळपासून आमचं चाललं होतं की फिरायला जायचं आहे, पण काही जा जाणं झालं नाही. आणि मग अचानक ठरलं की निदान शॉपिंग तरी करायला जाऊ. आणि घरातली सकाळपासून सगळी कामं आवरता आवरता तीन वाजले. आणि सुट्टी असल्यावर माझ्या नवऱ्याला लागतो तो फक्त आणि फक्त आराम. आणि इत- इतका उशीर झालाय तरी पण <laughs> त्यांचा कंटाळा काही जात नव्हता, पण बळच मी तयार केलंय.
अजून थोडा वेळ झोपलो असतो मी जरा, पण ठीक आहे आता.
<laughs> तर गाईज फायनली आम्ही निघालोय. तर गाईज साधारणतः तीन साडेतीन पर्यंत आमचं सगळं आवरलं होतं, पण त्यांना अचानक परत काम आलं आणि आता पाच वाजले तेव्हा आम्ही घरातून निघतोय. म्हणजे बघा ना, सुट्टी असून पण काम आलं. त्यातली त्यात हे पुण्यातलं ट्रॅफिक, आता माहीत नाही पोहोचेपर्यंत किती वाजता आहेत, बघू काय होतंय ते. म्हणजे एखादा दिवस असा येतो की सुट्टी भेटते आणि त्यात पण हे असं सगळं झालं ना की खूप चिडचिड होते, काय करणार. आणि या सगळ्या ट्रॅफिकमधून वाचत वाचत सहा वाजले इथे यायला, पण इथे येऊन पण फोर व्हीलरसाठी काही पार्किंग सापडत नव्हती. आणि एकतर ना आज केस अजिबात सुकले नव्हते, कारण सुट्टी होती, त्यामुळे एकतर आंघोळ उशिरा आणि त्यानंतर मग आंघोळ झाल्यावर पण बराच वेळ ते टॉवेलच बांधून ठेवले होते, त्यामुळं केस काही सुकलेले नव्हते. आणि एकतर सुट्टीचा दिवस इतका छोटा वाटतो ना, म्हणजे घरातली कामं ते करायला सगळा दिवस निघून जातो. मग बाहेर कधी जाणार, थोडीफार शॉपिंग असती ती कधी करणार, म्हणजे काहीच नाही, काहीच करता येत नाही. आजपर्यंतचे माझे सगळे व्लॉग मी व्हॉइस ओव्हर वगैरेच करत असते, म्हणजे आधी व्हिडिओ वगैरे शूट वगैरे करायचा आणि त्यानंतर बसून प्रत्येकाचं व्हॉइस ओव्हर करायचं. पण आज हे मला म्हटले असंही ट्राय कर की डायरेक्ट कॅमेरासमोर धरूनच बोल, त्यामुळे टाईम पण वाचेल आणि जास्त एफर्ट्स पण टाकावे नाही लागणार एडिटिंग वगैरे करायला. तर मग सांगा तुम्हाला पण आवडतंय का मला असं पाहायला, आणि व्हॉइस ओव्हरचे छान वाटत होते की असं पाहायला आवडतंय, म्हणजे मला त्याप्रमाणे बनवायला. मला पण खूप आवड आहे या सगळ्याची. चांगलं आहे ना काहीतरी वेगळं. तेच नाहीये. हा ते चालूच. हा कार्यक्रमच आहे काहीतरी त्यांचा.
इतकी गर्दी आहे की बळच गाडी हळूहळू हळूहळू.
गर्दीचं हेच नाही आवडत, लोक इतके बावळट सारखे चालू. आता इथं पुढे जागा भेटेल आपल्याला मोकळे आता लावायला, शक्यतो जागा भेटेल.
हा, आता रिकाम झालंय सगळं.
नाही ना हो, काय असे रिकाम चोट पण आहेत ना काही. सॉरी, ते चुकून आलं,
<laughs> आमच्या शिव्या खूप भयानक आहेत.
माय बॅड, सॉरी. <laughs> इथं कुठंतरी भेटेल पण राव जागा.
<laughs> चांगलं आहे, आता व्हिडिओ चालू करून ठेवतीये तर मग शिव्या नाही ऐकायला नाही, बंद झालेत मग.
ऐकायला भेटेल का शिवाय?
<laughs>
<laughs>
तर एका रोड समोर पुढे जाऊन आम्ही परत तिकडून रिटर्न आलोय, तरी पण फोर व्हीलरची पार्किंग काय कुठेच सापडली नाहीये.
इथं गाडी उचलायला लागली बघ ते, टू व्हीलर ते. हे हे
हा, खूप अवघड आहे यार खरंच.
त्याच साईडला बघायला लागला आपल्याला, एक मिनिट बघू ना.
एक जण मला म्हणत होते की तू लॉंग व्हिडिओ टाकते ते पण तसे आडवे काढत जा, उभेच काढते. पण ते माहिती आहे मला आडवे टाकायचे असतात, पण काय ना समोरून जर काढायचं म्हटलं ना तर आडवं करून तर कॅमेऱ्याची क्वालिटी खूप रिड्यूस होते, आणि असं मागच्या साईडने जर काढायचं असेल तर मग भाग कट होते खूप, त्यामुळे कळत नाही. अजून नवीन आहे, जास्त काही नाही जमत आहे. तर मग गाईज शॉपिंग झाली, पावभाजी खाल्ली, थोडंसं तिथं फिरलो आणि आता आम्ही निघालोय. शॉपिंग म्हणजे काय फार असं काही घेतलं नाही, ते वेस्ट साईडला गेलतो पण तिथल्या प्राईस वगैरे पाहूनच मला काहीच घ्यायची इच्छा झाली नाही. हे म्हणत होते घे, पण मी काहीच घेतलं नाही. तिथून फक्त पाहूनच आम्ही बाहेर आलो. ट्रॅफिकची सगळ्यात जास्त भीती वाटते, याचं कारण म्हणजे हा माणूस, या माणसाची इतकी जास्त चिडचिड होती ट्रॅफिक म्हटलं की.
हम्म. लोकांनी शिस्तीत गाडी चालवली पाहिजेत ना.
<laughs>
बाहेर उतरून तर काय मारू शकत नाही कोणाला, <laughs> पण गाडीतल्या गाडीत फ्रस्ट्रेशन काढू शकतो आपण.
हा ना, तरी त्यांचे हात बांधलेतच ना आपण जर मारायला गेलो तर.
ते आहे ठीक आहे, दोन चार मी देईल, दोन चार ते देईल.
<laughs> एवढी भयानक चिडचिड होती यांची. आणि जेवण केलं की कोल्ड्रिंक किंवा काहीतरी थंड वगैरे यांना लागतंच. मग आता इतकी सर्दी झाली आहे, घसा पण दुखतोय, तरी मी नाही म्हटलं तरी पण यांनी सीताफळ काय मस्तानी ना, सीताफळ मस्तानी खाल्ली.
सीताफळ मस्त.
त्यानंतर पुन्हा पुढे आलो तर तिथे लिंबू पाणी दिसलं, ते पण त्यांनी घेतलं.
मी कशावर काय पण खाऊ शकतो
आणि आता गोळी घ्यायला चाललीत <laughs> सर्दीसाठी.
आता, कशावरही काही खाऊ शकतो मी, तसं काही नाही. आता सर्दी घेऊन तेव्हा झालेलीच ना, गोळी खायचीच होती तर.
आणि आज ट्रॅफिक खूप जास्त होतं, कारण दहीहंडी होती आज सगळीकडे, त्यामुळे गर्दीच खूप होती. का हो?
हम्म, तेच ना, ट्राफिक त्याच्यामुळे जास्त लागला आज.
त्यामुळे भरपूर गर्दी होती, टाइम पण खूप लागला आणि काम तर बा- बाजूला राहिलं ज्यासाठी करतो ते, आणि गर्दीतच ब- फसून बसलो किती वेळ तरी.
हम्म, तेच ना, तेच होतं पुण्यात गेलो.
आणि या पुण्यातल्या ट्रॅफिकमुळेच हे ब- फिरायला कुठं जायचं म्हटलं तरी पुण्याच्या बाहेर जाऊ म्हणतात. इथे पुण्यात कुठं शॉपिंगला पण नको आणि कशालाच नको, खूप कंटाळा करतात यायचं म्हटलं की.
तेच ना, दोन चार किलोमीटरलाच अं, अर्धा अर्धा तास लागत असेल तर काय उपयोग आहे?
<laughs> पण राहतं तर सगळं आपलं पुण्यातच, त्यामुळं मग जावं तर लागतं.
त्यापेक्षा बाहेर गेलेलं काय. अं, तेवढं आहे ऑप्शन पण नाही.
मग बळच मागं लागून लागून घेऊन जावं लागतं.
<laughs>
<laughs> आणि पावभाजीचा विषय म्हणजे यांना पावभाजी खूप आवडते, मला मिसळपाव जास्त आवडतं, त्यामुळे मग आम्ही पावभाजी खातो दरवेळी.
असं काही नाही, या- आज खाल्ली नाही तर तुझ्याच आवडीच खाऊ.
<laughs> असं काही नाहीये, तिथे मिसळपाव मिळतच नव्हतं, त्यामुळे मग पावभाजीच खावी लागली.
<laughs> देखो ये लड़की गुमराह कर रही है.
<laughs>
<laughs> सच कुछ और ही है.
तर चला गाईज, आता आम्ही घराच्या एकदम जवळ आलोय. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.